कशाला गेली लाकूड बाय? कशाला गेली लाकूड? हाणायचं दैला, दैला हाणायचं. कसं हाणायचं? काय म्हणायचं दैला? हाट होय, हाट म्हणायचं. लागन लागन बाबू, मारलं रे बाबा, लागलं रे, लागते डोळ्याला. हाट म्हणायचं का? हाट म्हणायचं दैला. अहो काय करू, हाणू का दैला? दैला हाणू का मला हाणती? <laughs> मला नकोय बाबा, नको मला. तेवढं लाकूड असतंय का? असतंय का तेवढं? पडते माग. घेऊन ये तेवढं लाकूड. झेपत का तुला? नाही झेपत बाबा, दे टाकून, दे टाकून. आ शाबास, जाऊ द्या, घेऊन ये आता. द्यायला हट म्हणायचं का? हट म्हणायचं का? हट हट. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर इकडे खेळायली मुलगी आणि आम्ही आज आम्हाला लावले कोठेकडं आपले जनावरांचं चारा पाणी कराय. 4 वाजताचं आपलं दिवस मावळायचा, म्हणजे मावळाय जायचं. आता मावळाय म्हणायचं दिवस. आणि आपण आलो इकडं जनावराला चारा पाणी कराय. तर बघती मुलगी माझ्याकडे, म्हणती काय करायचे काय नाही. काय म्हणती बाय? काय म्हणती? हाट म्हणती का? हाट म्हण बरं. हाट हाट हाट. हानती जनावर आली. मला हाण नको. हा. बू हाट बाबू नाचत आहे का? डेंग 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 टिकडिंग. लय नाचायचा नाद आहे हिला, लय नाचायचा नाद आहे. पप्पा व्हिडिओ बनवतोय म्हणून नाचती का? होय, पप्पा व्हिडिओ बनवतोय म्हणून नाचती. हो, काय आलंय? हो, कसं नाचते? हां, नाचून दाखवा एकदा. डेंग डेंग चिक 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 डेंग डेंग चिक. जागेवर नाचा. हा, हातवरी करून नाचा. डेंग डेंग चिक डेंग डेंग चिक डेंग डेंग चिक डेंग डिंग डिंग टिकडिंग. गाणं नाही ना म्हणून नाच नाही जरा, नाही तर लय नाचती आहे. डेंग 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 चिक डेंग चिक डेंग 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 चिक डेंग चिक डेंग डेंग चिक डेंग डेंग. नटू आहे नटू, नटू आहे नटू. लाजायली होय.
तर आम्हाला आज दिले काम आहे मुलीला सांभाळायचं आणि इकडे जनावर आहेत बघा, चारा पाणी करायला आलोय आता, त्याच्यामुळे इकडं आलतो म्हणून म्हणलं काढा थोडा व्हिडिओ होता. तर बघा हे दिवस चमकायला तिकडं, म्हणून आता जातो सावलीला बघा. तर जनावराला चारा पाणी केलंय आणि लाईट बी आली नाही बरं का, मगाच गेली लाईट. तर 3 पेजची लाईट होती पण कसं काय की गेली, ते प्रॉब्लेम झाला असेल काहीतरी. आणि हे पाठीमागं आपले जनावर आहे तिकडं. तर चारा पाणी केलं आताच आणि गायला पण टाकले, बैलाला टाकले, इकडे पांढऱ्या गोऱ्याला पण टाकले. आणि कोंबड्या रिकाम्या होत्या, दोनच आहेत पण ते कोणून टाकल्या. हे बुसकुट लईच पांगवायला लागल्या. कसं आहे ते कोंबड्याचं उकारल्याची त्यांनी काय गवसतच नाही खायला, तर उकरायचा त्यांचा धंदाच आहे म्हणायचं थोडक्यात. तर ह्या पद्धतीनं बघा आपलं चालू आहे आजचं कामकाज. आणि पोरगी लई नखरे करायला लागली हा. काय म्हणते, हट म्हण बरं, हट पप्पा म्हण बरं, पप्पा म्हण ना, पप्पा म्हण ना. बोलायत नाही अजून. मुकीस का, मुकीस मुकी का, बबो बबो नकरी, बबो बबो चमक बबो कसं करते बबो डोळे बबो मच्छी. तर लय नखरे करते या. तर असं द्या, चला बघा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत. तरी बोल ना पप्पा म्हण ना, पप्पा म्हण बरं, म्हण बरं पप्पा म्हण, पप्पा पप्पा म्हण बरं. चॅनल सबस्क्राईब करा म्हणा पप्पाचा आमच्या Utreshwar Chate vloge. रोजचे रोज व्हिडिओ बघा, आमचे 4000 घंटे लवकरात लवकर कंप्लीट करा. म्हण बरं बाय, म्हणती का नाही, बोलायचीच नाही तर कुठून म्हणती. तर असू द्या, बघा आपला झालं आता कामकाज. आणि आपला आई आई गाणी लय म्हणती, गुणगुण करती. म्हण बरं गाणं बघा कसं. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी <laughs> बाबो. तर मित्रांनो आपण त्या दिवशी फवारता वेळेस आपला घेवडा फवारता वेळेस म्हणजे राजमा फवारता वेळेस आपण आंब्याला पण आणलं होतं बरं का. तर त्याच्यामुळं आता फुटायला लागली तर नव्हती, तर तुम्हाला मी दाखवतो फुटली असेल इथं कुठंतरी. ह्या बघा फुटली इकडं बघा, नव्हती आली लगे लगे. तर ह्या बघा बघा कशी नव्हती आली, 2-4 दिवस झाले फवारून आणि लगेच नव्हती फुटली. आणि कारण फवारल्याशिवाय बी नव्हती फुटत नाही. आणि ह्याच्यात माळं होतं, ती माळं फवारलं नाही त्याच्यामुळं ह्याला नव्हती आली नव्हती. आता बघा नव्हती आली. आणि पावसाळ्यात जास्त आळ्या बिळ्या पण असतात आणि आता गारव्यानं आळ्या मरून आळ्या पडत नाहीत, त्याच्यामुळं आता नव्हती फुटली मस्तपैकी अशी बघू शकता. आता ह्याला थोड्या दिवसानंतर तवर येऊन आंबे लागायला सुरुवात होती आहे. तर काही काल येईन पण लवकर, काही सांगता येत नाही त्याचं, काही काल लवकर येते, काही काल उशिरा येतोय. तर बघा आता झाडं आता जरा मोठी झालीत आणि आंबे पण जास्त येतील वाटतंय आंबा यावर्षी, कारण त्या पण आंबे येतील, मोठी झालेली आहेत आंबे ते पण, आणि सगळ्यालीच येतील बरेचपैकी. आणि एक दोन झाड आहेत त्यांनी नाही यायची, लहान आहेत जरा ती.
तर असू द्या. तर बघा, ही पोरगी बसली माझ्या काकाला, काकाला बसली, पप्पाच्या काकाला बसली. म्हण बरं, पप्पा पप्पा म्हण ना. आई, बापू बापू. नाटकं करायली का? नाटकं करी कसं नाटकं करते? बाबू बाबू रे बाबू रे बाबा बाबा बाबू. हानी ना, तसं करून लागते बाबू. हा नाही लिया. तर असं द्या, राहू द्या. ए ग बस, थांब, व्हिडिओ संपवायचा, थांब आपला. तर मित्रांनो, चला उद्याच्याला भेटू दुसऱ्या चांगल्या व्हिडिओमध्ये. अजून चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन वरचीवर. I I I I I I बाबा बाबा, हाणणे पप्पाला हाणतेत का? पप्पाला हाणतेत, हाणतेत पप्पाला. अबो बाबा बाबा रे, मारीन म्या. सोडून देऊ खाली. ग बस, सरक. <laughs>